ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या बफर झोनमधील महादवाडी व मामलाच्या जंगलात बांबू तोडणाऱ्या दोन मजुरांवर वाघाने हल्ला केला. या दोन्ही मजुरांचा मृत्यू झाल्याने खळबळ उडाली आहे. प्रेमसिंग उदे, बुधसिंग मडावी अशी मृतांची नावे आहेत. दरम्यान यावर्षी आतापर्यंत 46 जणांचा मानव वन्यजीव संघर्षात बळी गेला आहे. ताडोबा बफर क्षेत्रात बांबू कटाईचे काम सुरू आहे. वनविभागाने बालाघाट येथून कामासाठी मजूर बोलावले आहेत. काही मजूर महादवाडी बीटात तर काही मामला बीटात बांबू कटाईचे काम करत आहेत. मामला बीटामध्ये दुपारी 3:30च्या सुमारास बांबू कटाईचे काम करण्यात मग्न असलेल्या बुधसिंग मडावी यांच्यावर अचानकपणे वाघाने हल्ला चढवून जागीच ठार केले. ही घटना ताजी असताना याबाबत चौकशी सुरू असतानाच या घटनास्थळापासून काहीच अंतरावर महादवाडी बफर झोन कक्ष क्रमांक 357मध्ये प्रेमसिंग उदे यांच्यावर दुपारी 4:30 वाजताच्या सुमारास वाघाने हल्ला चढवून जागीच ठार केले. या दोन्ही घटनांमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वनविभागाने या वाघाचा तातडीनं बंदोबस्त करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.